सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण वाचत आहोत त्या तिघी हे डॉक्टर सौ शुभाताई साठे लिखित पुस्तक की जे सावरकर घराण्यातील तीन वीरांगनांच्या जीवनांवर आधारलेलं आहे. प्रकरण बारावं सुरू करते आज, विलायतेस प्रस्थान. मुंबईला निघण्याचा दिवस उजाडलाच. आई, भाऊ आणि आम्ही सगळे मुंबईला निघालो. स्वारींना विलायती पोशाख फारच शोभून दिसत होता. मोठी रुबाबदार दिसत होती स्वारी. प्रभाकर पुन्हा पुन्हा त्यांच्याकडे झेपावत होता. माझा जीव हुरहुरत होता. निघताना इकडून सारख्या सूचना देणं सुरू होतं. मला, बाळना, बाईंना आणि दोन तीनदा सांगणं झालं की प्रभाकरला देवी काढून घ्या. अगदी भाऊंना देखील सांगितलं की भाऊराव, प्रभाकरला देवी काढा बरं, नाहीतर देवीच त्याला भेटायला यायची. स्वारींच्या मनातील प्रभाकरची काळजीच यातून दिसत होती. समुद्रावर जिथून जहाज सुटणार होतं तिथे आम्ही पोचलो. पर्शिया जहाज समुद्रात उभं होतं. केवढं प्रचंड जहाज ते. आता या जहाजावर महिनाभर, कदाचित दीड महिना तरी इकडचा मुक्काम असणार. समोरचा अथांग समुद्र पाहून मला तर उरात धडकीच भरली. प्रभाकरही समुद्र पाहून कडेवरच उड्या मारत होता, हात नाचवत होता. किती निरागस होता आनंद त्याच्या चेहऱ्यावर. आई भाऊंच्या चेहऱ्यावर जावयाबद्दल नितांत कौतुक. मोठ्या भाऊजींच्या आणि बाळ भाऊजींच्या चेहऱ्यावर इकडच्या विषयीचा अभिमान. बाईंच्या चेहऱ्यावर समाधान आणि काळजी. सगळ्या मित्रमंडळींच्या चेहऱ्यावर प्रचंड उत्साह आणि आनंद. आणि माझ्या चेहऱ्यावर हे सगळे भाव एकत्रितपणे माझ्या चेहऱ्यावर. मनात संमिश्र भावनांची, विचारांची गर्दी उसळलेली. मी इकडच्या स्वारींकडे पाहिलं. जमलेल्या सगळ्यांशी ते बोलत होते. बोलता बोलता मध्येच थांबून माझ्याकडे आणि प्रभाकडे पाहत होते. काय सुरू असेल त्यांच्या मनात? समोरचा अथांग विशाल सागर पाहून मला सहजच वाटलं की या सागराच्या तळाशी काय असेल? प्रचंड खळबळ का शांत स्थिर जलाशय? का वरवर शांत वाटणारा हा रत्नाकर पोटात काही दडवून बसलाय? स्वारींच्या मनातही असंच काही सुरू असेल का? इतक्यात जहाजाचा भोंगा वाजला. सगळ्यांनी हात हलवून स्वारींना निरोप दिला. काळजी घ्या, जपा, तात्या लवकर परत ये रे, भाऊजी जपून, यशस्वी होऊन या, तात्या पत्र पाठव. निरोपाचे असे अनेक शब्द हवेत तरंगत स्वारींपर्यंत जाऊन पोहोचले. आणि मी प्रभाला कडेवर घेऊन पुन्हा स्वारींची भेट कधी याचा विचार करत बोट दृष्टीआड होईस्तवर बोटीकडे एकटक पाहत उभी होते. बोटीचा वेग हळूहळू वाढला. क्षणाक्षणाला आमच्यातील अंतर वाढत होतं. बोटीचा ठिपका झाला आणि अखेर तो ठिपकाही दिसेनासा झाला. मनात एक प्रचंड पोकळी आणि हुरहुरते रितेपण घेऊन मी वळले परतीच्या दिशेनं. एक एक पाऊल टाकू लागले. आता काय करायचं, कसं जगायचं? इतक्यात मागून बाई आल्या. माझ्या खांद्यावर हळूच हात ठेवला. मी त्यांच्याकडे पाहिलं. त्यांचेही डोळे डबडबले होते. अश्रूंना मोठ्या कष्टानं थोपवून धरलं होतं. मला म्हणाल्या, माई, भाऊजींचा जन्मच अलौकिक राष्ट्रकार्यासाठी आहे. चिंता करू नकोस, मी आहे तुझ्याजवळ. लक्ष्मी, मोठ्या बाईंचा तो आश्वासक स्पर्श आणि शब्द त्यावेळी मला जगण्याचं बळ देऊन गेला. आम्ही सगळे नाशिकला परत आलो. आई आणि भाऊ परत जायला निघाले. मलाही बरोबर चल म्हणत होते. खरं तर इकडच्याशिवाय नाशिक काय आणि जव्हार काय, सारंच मला होतं सारखं. पण भाऊ म्हणतायत म्हणून लगेच त्यांच्याबरोबर गेले असते तर मोठ्या बाईंना कदाचित वाईट वाटलं असतं, म्हणून मागाहून येईन असं सांगून मी आईबरोबर माहेरी गेले नाही. या उदास मनाला सावरण्यासाठी दैनंदिन कामं आटपली की उरलेला वेळ प्रभाकर आणि देवधर्म यातच घालवायचे. तशीही मला लहानपणापासून पूजा, व्रतवैकल्य याची आवड होतीच. संध्याकाळी कधी पंचवटीतल्या काळ्या रामाला तर कधी गोदाकाठच्या सांडव्यावरच्या देवीच्या दर्शनाला जायचं. बरोबर मोठ्या बाई असायच्याच. दुपारचा वेळ घरातलं निवडण, टिपण, शिवण यात जायचा. इतकं करूनही दिवस सरता सरत नसे. कामाच्या व्यापातही मन सतत इकडचं काही पत्र येतंय का याची वाट पाहायचं. विलायतेस जाऊन आता पुरते तीन महिने होत आले होते, परंतु अद्याप सुखरूप पोचल्याची वार्ता कानी पडली नव्हती. कुठे राहत असतील, कसे असतील? विलायतेत म्हणे थंडी फार असते. इकडची प्रकृती तशी जरा नाजूकच. थंडी सोसवत असेल का? सर्दी खोकला झाल्यास तुळशीचा काढा करून द्यावयास मी जवळ नव्हते. सारीच चिंता मनात साठली होती. एक दिवस पूजा आटपल्यावर मी तुलसी महात्म्य वाचत होते. इतक्यात मोठ्या भाऊजींनी बाळला हाक मारली. बाळ, अरे बघ तरी, लंडनहून पत्र आलंय. बाळ धावतच समोरच्या खोलीत आले. बघू बघू, मलाच लिहिलंय ना, असं म्हणत बाळणी मोठ्या भाऊजींच्या हातातलं पत्र घेतलं आणि वाचू लागले. त्यांनी मग मोठ्या बाईंना हाका मारली. वहिनी वहिनी, तात्याचं पत्र आलंय, तो सुखरूप पोचलाय. अगो बाई, हो का, असं म्हणत मोठ्या बाई घाईघाईनं येऊन पत्र वाचू लागल्या. मी आपली मनातल्या मनात खट्टू होऊन दाराआडच उभी होते. मला कोणीच हाक मारत नव्हतं. पत्र वाचण्यासाठी तर माझ्याही जीवाची घालमेल सुरू होती.
इतक्यात मोठ्या बाईंनी मला बोलावलं. म्हणाल्या, माई, अगं वेडाबाई रागवतेस काय? ये तू पण वाच पत्र. भाऊजी सुखरूप पोचलेत बरं का. भारत भवनात राहतायत आणि सगळं काही व्यवस्थित सुरू आहे. तितक्यात बा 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 करत प्रभाकर दुडूदुडू धावत आला. बाळ त्याला कडेवर उचलून घेत म्हणाले, हो रे लबाडा, तुलाही आशीर्वाद लिहिलाय बरं का. पण मला पत्रात काही लिहिलंय का याबद्दल कुणीच काहीच सांगत नव्हतं. मी हळूच येऊन मोठ्या बाईंच्या मागे उभी राहिले. मग त्यांनी त्यांच्या हातातलं पत्र माझ्या हातात दिलं. मी अक्षरशः आधाशासारखं ते वाचलं. इकडचं सगळं व्यवस्थित सुरू होतं. आधीच मनात आखून ठेवलेल्या कार्याची जुळवाजुळव करण्यात तर्कही झाले होते. थोडंफार तिथल्या राजकीय परिस्थितीविषयी लिहिलं होतं, पण मला उद्देशून इकडून एक ओळ देखील लिहिणं झालं नव्हतं. मी मनातून जरा नाराजच झाले. पण प्रभाला मात्र खूप गोड आशीर्वाद दिले होते, त्यातच मी समाधान मानलं. इकडची खाण्यापिण्याची सगळी सोय व्यवस्थित लागल्याचं वाचूनही मनाला समाधान नव्हतं. या समाधानात दिवस जाऊ लागले. आता मी आणि मोठ्या बाईंनी आत्मनिष्ठ युवती संघाचं काम जरा जोरानं सुरू केलं. गोदूताईही बरोबरीनं कामात होत्याच. आबा भाऊजी आम्हाला नवीन नवीन कवनं रचून द्यायचे. प्रत्येक बैठकीची सुरुवात आबांच्या कवनांनी व्हायची. ते ऐकूनच आमच्या प्रत्येकीच्या मनात क्रांतीचा स्फुल्लिंग पेटून उठायचा. एक दिवस आम्ही युवती संघाची बैठक आटोपून घरी परतत होतो. माझ्या कडेवर प्रभाकर होता, त्यामुळे जरा धीम्या पावलानंच आम्ही चालत होतो. घराजवळचं वळण घेतलं तेव्हा एक माणूस लपत छपत वाड्यात शिरताना पाहिलं. आमच्या दोघींचीही मनं भीतीने थरथरली. कोण असेल? आम्ही घाईघाईनं घरात आलो तर ती व्यक्ती मागच्या खिडकीतून टाचा उंचावून घरात डोकावून पाहत होती. कोण हवंय आपल्याला? मोठ्या बाईंनी विचारलं. बाबाराव. का? कोण तुम्ही? ते मी फक्त त्यांनाच सांगेन. पण ते आहेत कुठे? बाहेर गेलेत, येतीलच इतक्यात. आपलं नाव? अहो, नावाचं काय घेऊन बसलात, कामाचं विचारा. बरं, काम काय? बाबारावांना एक पुस्तक द्यायचंय. पुस्तक? कुणाचं? ते मला काही माहिती नाही. फक्त ते बाबांच्याच बाबारावांच्याच हातात द्यायचं, फक्त त्यांच्याच हातात द्यायचं अशी सक्त ताकीद आहे मला. अहो, मी त्यांची पत्नी आहे, द्या माझ्याकडे. माफ करा, पण फक्त बाबारावांच्याच हातात देणार मी ते. बाबाराव येईपर्यंत मी थांबू शकतो? नाईलाजानं मोठ्या बाईंनी त्या गृहस्थाला थांबण्यास हो म्हटलं. प्रभाला मी कडेवरून खाली उतरवलं, तोही तिथेच खेळू लागला आणि आम्ही दोघी सांजवात लावण्याच्या कामाला लागलो. तितक्यात मोठे भाऊजी आलेच. दारातून येताच त्यांनी घरात बसलेल्या त्या गृहस्थांना पाहिलं आणि म्हणाले, अरे आगाशे तुम्ही केव्हा आलात?
चौकशी राहू द्या बाजूला, हे पुस्तक घ्या, ते द्यायला आलोय मी. पुस्तक? कुणाचं? कुणी पाठवलंय? लंडनहून आलंय, तात्यारावांकडून. भाऊजींनी घाईघाईनं ते पुस्तक हातात घेतलं आणि उघडलं. प्रभाकर तिथेच खेळत होता. खेळता खेळता तो भाऊजींजवळ गेला. त्याला उचलण्यासाठी मी तिथं जायला आणि भाऊजींनी पुस्तक उघडायला एकच वेळ आली. माझी नजर सहजच पुस्तकावर गेली आणि मी एकदम दचकलेच. पुस्तक आतून कोरलं होतं आणि त्यात दडवलं होतं पिस्तूल. बाप रे, इकडच्या स्वारींचं केवढं हे धैर्य. आता भाऊजी त्याचं काय करणार, कुठे लपवणार? इंग्रज सरकारला ते कळलं तर? मुळात इकडच्या स्वारीनं हे पिस्तूल पाठवलंच कशासाठी? मी घाईघाईनं आत गेले आणि मोठ्या बाईंना ते सांगतच होते. तितक्यात भाऊजी बाहेरूनच म्हणाले, मी जरा जाऊन येतो. आणि ते पुस्तक घेऊन तरातरा निघाले देखील. कुठे गेले, केव्हा गेले, पुस्तकाचं काय करणार, काहीच कळत नव्हतं. अभिनव भारतच्या चळवळी जोरात सुरू होत्या. पंजाब, बंगाल, महाराष्ट्रात कार्तिक क्रांतिकार्याची ध्वजा चांगलीच फडकू लागली होती. मी कधी नाशिकला तर कधी माहेरी जव्हारला असं येऊन जाऊन राहत होते. माहेरी गेले की माझी खालावलेली प्रकृती पाहून आई अधिकच चिंतित होत असे. तिला वाटायचं मी खूप उपास तापास व्रत वैकल्य करते म्हणूनच तब्येत खालावते. पण लक्ष्मी, तुला खरं सांगू, त्यावेळेस माझं मनच खूप अशांत होतं. म्हणजे देवाची पूजा करताना किंवा पोथी वाचताना देखील मनाला शांतता वाटत नव्हती. मनाला कायम एक प्रकारची हुरहुर लागलेली असायची. यावर काय उपाय करावा तेही कळायचं नाही. कुणाजवळ काही बोलताही यायचं नाही. त्यातल्या त्यात नाशिकला गोदाकाठी मनाला जरा निवांत वाटायचं. कपडे धुण्याच्या निमित्तानं नदीवर गेलं की कितीतरी वेळ नदीचा तो संथ शांत प्रवाह पाहत बसायचे. मंडळी, आज आपण इथे थांबतोय. याच्या पुढचा भाग जो आहे तो मी उद्या वाचीन. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. शुभाताईंचे मनपूर्वक आभार मानते. उद्या भेटूया याच्या पुढच्या भागासह. तोपर्यंत नमस्कार.